मांजरांसाठी गेल्या वर्षी लावलेले ते असे पुट्टो लावायचो होय. आणि हे धोंडो कंल्बा लागे ह्यो बघा कलाम. आणि सगळी अडचणच हा. शिवण पण तोडूची होती. तर नमस्कार मित्रांनो, तर आज ना आकडे उरबार चाललंय बेणुक बघते जरा कंल्बा बिनबा कशी आहे. तो कोयती बियती मस्त की पाजळलंय आणि जात एकटोच आहे. त्याकडे उरबार म्हणजे आमच्या घराच्या पाठमारी जास्त काही लांब नाही आहे. आणि आवाज पण जरा बसलो, तापसळ होती रात्री म्हणून, आणि सर्दी पण जाम हालत बेकार झाली. आणि रात्री इलो अकरा वाजता ताप भरून बेकार आलं. तर चला डायरेक्ट कंल्बा लागी जाऊया. कंल्बा लागी ह्यो बघा कलाम. आणि सगळी अडचणच हा. शिवण पण तोडूची होती आणि ही आपली झाडं दिसतात ती पण तोडूची होती. चला बोतूच जाऊन बघूया काय आता कसा काय. इकडे इलेलोच नाही मी पाऊस पडल्यापासून. वय असं आमची. आणि या कलामनी बारकी पण दोनच कलंबा आणि माड. चला ते जाऊन दाखवते. ती वयस वाटते कशी आहे काय माहीत नाही. जास्त पण ना काय रान नाही ला. आणि गेल्या वर्षी न्हयसून आलेल्या खाडीसून हे खांबे <clears throat> वाशे. आणि ही बघा ती बारकी कलंबा काय म्हणून जगोची काय म्हणतच नाही होत, तेवढीच होत, गेल्या वर्षी लावलेली होत. आणि यो माड आणि ह्या या कलामा आपण काय म्हणत नाही, सावटानी मुळा आणि ह्या झाडांना तोडूचा ह्या. आणि ह्याचो या कलंबाचो पण ना हैसुलो एक खांदो हय कोसळलो होतो म्हणजे पडलो होतो तो तोडून म्हटला ही दोन तरी कलंबा लावली होती ती पण नाही जगली. तर चला आता बघूया जरासा हा या बेनूया आणि मग घरी जाऊया. आणि हे म्हणशाल तुम्ही बियरचे आणि बॉटले कशाक, ते मांजरांसाठी गेल्या वर्षी लावलेले ते असे पुट्टो लावायचो होय. आणि हे धोंडो पुट्टो सो आपटत राहता असं. चला नंतर का कलाम पण बघूया वर जाऊन फुटला भेटला काय.
तर ह्या बघा एका साईडीचा बहुतेक घेतलाय, जास्त जास्त होत होता. आणि इकडे आता जास्त नाही, पातळ खंय ना खंय टाळसो बारीकसो तो मारूया. आणि कण्णीची शिर्डी बिर्डी आहेत ना ही ती मारूया. चला तर भुतूतला झाला सगळा. आता ही भारची आहे ना अडचण, सगळी वेलबिली चढलेली आहे बघा कानबारना, ती घेऊया. आणि बाकी भुतूतला सगळा झाला, भारचाच राहुला. तुमका दाखवते थांबा. हा सगळा घेऊचा, झाडा बिडा ह्या बी हे चांगली जागा करूची आहे. चला डायरेक्ट. तर भारचा झाला सगळा बेनून. आता कलाम बघूया फुटला बिटला काय काय एखादा आपला केसूर असला तर. आता कशी थंडी पण पडली आहे ना म्हणून.
इकडे खंय अजून दिसत नाही, ते बघूया. दिसत नाही अजून खंय, पण बघूया. जरा वर चढतोय आणि बघतोय हय. काही दिसत नाही अजून फुटलेला, पण मी वर आहे हो का, दिसत नाही पण अस असताना एक बारकासा तो दिसला असता आरामात, तो नाही काही दिसत. चला डायरेक्ट खाली उतरूया. नाही काही फुटलेला, नाही तर फुटता असताना तर दिसला असता. तर चला त्या बागे दुसऱ्या ते दोन कलबात ना तकडे जाऊया. आणि थोडीशी वय आहे ना ती जरा शिर्डी होती ना कुसलेली, ती ह्या केली आणि आता वय करूया जराशी टेम्परवारी, नाही तर बापूस गाडी घालून ठेवूचो नाही. चला तर रायसूला झाला काम ओके मध्ये. आता थंय जाऊया, बघूया थंय किती आहे. म्हणजे थंय काय बेनूच नाही तेवढा, फक्त बघूया आपला थंय जाऊन. चला ह्या बघा आता कुडान हय ह्या याकच कलांबा आणि तो रायवळा आणि ती शिवण. आणि गेल्या वर्षी बापसांनी खुट्टी भरला ना कलंबा म्हणजे आंब्याक, ती जगली. ही बघा, म्हणजे एवढी एवढी हाईट होती या झाडा एवढी, ती जगली. आणि हेका पण भरलेली आंब्याक, पण ही जगली नाही. ही बघा, ही मेली पूर्ण. ही बघा, ही जगली नाही ह्याची. आणि ह्या बारक्या झाडापती ती जगली. आणि हा कलाम बारकासा, हेका पण सावटण होता हे सागवानांची. ती सागवान पण आता तोडूची होत. तर हय काय बेनूक नको तेवढा, ह्या काय जायत मरून. आणि आपलो मराठी शाळेसून फणस भेटलेलो, तेव्हा शाळेसून झाडा भेटत, झाडे लावा झाडे जगवा, तो फणस लावलेलो.
तो बघा एवढं मोठं आलो होणार नाही. आणि फुलांची झाडं आहेत. खुटी बघा मस्त झाली आहे एकदम. आणि बापसान तर तोडला आणि खुटी झाली नाही. हा बघा. तर चला डायरेक्ट आता घरी जाऊया. तर ह्या पण कंल्बार काय नाही जास्त होता, बेनूचा होता पण तेवढा न रोवून देता, तर काय जायत मरून. तर चला डायरेक्ट घरी जाऊया. तर तकडे जाऊचा तांबोळा, तर अनु पण फोन लावला नव्हतो. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.